शाहूवाडी तालुक्यातील निनाई परळे गावच्या हद्दीत अडीच टीएमसी पाणीसाठा असलेलं कडवी धरण बांधण्यात आलंय. मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात या धरणात एक पूर्णांक चौदा टीएमसी पाणीसाठा उपलब्ध असल्यामुळं नदीकाठच्या गावांना पाणी टंचाईची झळ बसलेली नाही. बाराही महिने कडवी नदी वाहत असल्यानं तालुक्याच्या पश्चिम भागाला हे धरण वरदान ठरलंय. शाहूवाडी तालुक्याच्या पश्चिम भागातील शेतकऱ्यांच्या मागणीनुसार तीस वर्षापूर्वी माजी आमदार स्वर्गीय संजयसिंह गायकवाड यांनी कडवी प्रकल्पाच्या उभारणीसाठी राज्य शासनाकडे पाठपुरावा केला. त्यांच्या पाठपुराव्याला यश लाभलं आणि धरणाची उभारणी झाली. निनाई परळे गावच्या हद्दीत हे धरण बांधलंय. धरणात दोन पूर्णांक एक्कावन्न टीएमसी पाणीसाठा केला जातो. कडवी प्रकल्पामुळे पाच ते सात गावं विस्थापित झाली आहेत. धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस पडत असल्यानं दरवर्षी पावसाळ्यात धरण शंभर टक्के भरतं. दरवर्षी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांकडून धरणाच्या पाणी साठ्याबाबत योग्य नियोजन केलं जातंय. त्यामुळं सध्या धरणात पंचेचाळीस पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के एवढा पाणीसाठा उपलब्ध आहे. मागील वर्षीपेक्षा धरणात अधिक पाणीसाठा उपलब्ध आहे. त्यामुळं कडवी नदी पात्रात दर पंधरा दिवसांनी पाणी सोडल्यामुळं कडवी नदीकाठी राहणाऱ्या गावांना पाण्याची टंचाई भासत नाही. धरणातून एकशे वीस क्युसेक्स पाण्याचा विसर्ग कडवी नदीपात्रात होत आहे. त्यामुळं निनाई परळे, आळतूर, पुसाळे, कंगरुळे, निरे, येलूर, पेरीड, मलकापूर, कोपार्डे, शिरगाव, सांबू, मोळावडे, सावर्डे, सवतेसावे, थेरगाव, पाटणे या गावांना पिण्याचं पाणी आणि शेतीच्या पाण्याचा सिंचनासाठी लाभ होतोय. नदीकाठी जवळपास आठ ते नऊ हजार हेक्टर ऊसाचं क्षेत्र वाढलंय. शिवाय शेतकरी नगदी पिकं घेत आहेत. बारा महिने कडवी नदीला पाणी उपलब्ध असल्यामुळं पाण्याची टंचाई भासत नाही. त्यामुळं कडवी धरण शाहूवाडी तालुक्याच्या पश्चिम भागासाठी वरदान ठरतंय.